कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
अंबरनाथमध्ये टँकरने दुचाकीस्वाराला चिरडल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. अंबरनाथ पूर्वमधील लोकनगरी HP petrol पंपाच्या चौकात काटई बदलापूर राज्य महामार्गावर हा अपघात झाला. उल्हासनगर येथील रहिवासी राहुल चव्हाण हा रस्त्यावरून जात असताना अपघात होऊन तो टँकरच्या मागच्या चाकाखाली चिरडला जाऊन त्याचा मृत्यू झाला. यामध्ये राहुलच्या शरीराचा चेंदामंदा होऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घडल्या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन राहुलचा मृतदेह टँकर खालून काढून शवविच्छेदनासाठी पाठवला. अपघात नेमका कसा घडला याचा तपास सध्या पोलीस करत असून टँकर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Ambernath.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.